आता आपण व्यवहारी अपूर्णांकाचा भागाकार या ठिकाणी पाहणार आहोत. बघा नियम काय म्हणतो, ए भागिले बी भागाकारामध्ये सी भागिले डी बरोबर काय येणार, ए आणि बी काय करायचं सेम टू सेम ठेवायचं, काही फरक त्या ठिकाणी करायचा नाही. आणि जे सी आणि डी आहे याला मात्र काय करायचं, हे वरचं खाली आणायचं, खालचं वर न्यायचं, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो व्यस्त मांडणी करायची आणि भागाकार व्यस्त गुणाकार लिहायचा, असा या ठिकाणी नियम सांगतो. या नियमाच्या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे उदाहरणं ते सोडवायची आहे. आता बघा नियम काय म्हणतो, ही संख्या बदलायची नाही, तशी ठेवायची. एकशे चौवेचाळीस भागिले बारा, भागाकार व्यस्त गुणाकार, हं? हे खालचं वरी आणि वरचं खाली, म्हणजे हे वर येणार छत्तीस, खाली जाणार बहात्तर. मग आता काय करायचं, त्रिपा भागाकार करायचं आणि समोरासमोर गुणाकार करायचं असते. मग कटवा, बारा एक बारा, बारा त्र्याण्णव छत्तीस, बहात्तर एक बहात्तर, बहात्तर दुनी एकशे चौवेचाळीस, वर काय उरलं दोन गुणिले तीन उरलं, दोन गुणिले तीन, उत्तर आलं सहा. बघा अशा प्रकारे तुम्हाला हे सोडवायचं आहे. आता हे बघा, आता इथं एक उदाहरण होतं, एक एकच आपण संख्या बघितली समोर अंश आणि छेदामधली, पण या ठिकाणी दोन आहेत, हे कसं मांडणी करायचं तर बघा नियम जो म्हणतो ते नियम फॉलो करायचं. पहिली संख्याला काहीच करायचं नाही, तसं सेम टू सेम ठेवायचं. बावन्न भागाकारामध्ये एकावन्न, भागाकार व्यस्त गुणाकार, हे खालचं वर वरचं खाली, म्हणजे छेदाचा अंश करायचा, अंशाचा छेद करायचा, ऐंशी भागिले वीस, भागाकार व्यस्त गुणाकार पुन्हा अंशाला छेदाकडे न्यायचं आणि छेदाला अंशाकडे न्यायचं, सतरा भागिले सव्वीस. मग संपला. आता काय करायचं, याला कटवायचं, लक्षात ठेवायचं कोण कुठल्या पाड्यामध्ये आहे हे आपल्याला जसं समजते, यासाठी आपल्याला तीस पर्यंतचे पाडे पाठ असणं आवश्यक असते. आता बघा सतरा एक सतरा, सतरा त्रिक एकावन्न, सव्वीस एक सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, हे शून्य कटला, हे शून्य कटला, बे एक बे, बेचोक आठ, काय उरलं आता, कुठं होते काय काटछाट होऊ शकत नाही. वर उरलं दोन गुणिले चार, दोन गुणिले चार आणि खालच्या बाजूने उरलं फक्त तीन, चार दोन्ही आठ भागिले तीन, याचं फायनल याचं उत्तर आहे. आता या ठिकाणी मायनस चार छेदामध्ये सहा आहे, भागिले अंशात सोळा, हा छेदामध्ये मायनस सहा आहे, भागिले नंतर चार अंश आणि त्या छेदामध्ये चोवीस आहे. हे आपलं सोडवायचं आहे. इथं आपण मायनस चिन्ह नाही म्हणून समजून आपण सोडवायचं आहे. चार छेद सहा हे सेम टू सेम ठेवायचं, भागाकार व्यस्त गुणाकार मांडायचं, हे छेदाला अंश अंशाला छेद करायचं, सहा भागिले सोळा, पुन्हा भागाकार व्यस्त गुणाकार, हे चोवीस वर न्यायचं, चार खाली आणायचं, चोवीस वर गेलं, चार खाली आलं. आता मग तुम्हाला माहित आहे कुठे चिन्ह आहे, इथं चिन्ह आहे मायनसचं, हे मायनस खाली स्वतः वर, इथं मायनस वर आहे. तुम्हाला सांगतो मी, आपण कालच पाहिलेलं आहे. काय पाहिलेलं आहे? गुणाकार असो वा भागाकार असो, त्या ठिकाणी समान चिन्ह सम समप्रकारे. बघा मी काय म्हणतो, समान चिन्ह सम प्रकारे म्हणजे सम म्हणजे कसं, दोन चार सहा आठ दहा असं जर पटीत आले तर येणारं उत्तर काय असते, धन असते. असं तुम्हाला मी अगोदर बी शिकवलेलं आहे. हा, समान चिन्ह सम संख्येप्रमाणे जर आले, म्हणजे असं नाही बरं काय, कसं आता हे दोन वेळेस आलं नंतर कधी कधी चार वेळेस बी मायनस येते, तिथे उत्तर काय येणार, प्लस येणार होय. कधी कधी सहा वेळेस मायनस येते, एक दोन तीन चार पाच सहा असं लगातार सहा संख्या देऊ शकते. म्हणून अशा प्रकारे जर सम त्या ठिकाणी जर तुम्हाला चिन्ह येऊ लागले तर अशा ठिकाणी येणारं उत्तर गुणाकार असो वा भागाकार ते नेहमी धन येते. मी तुम्हाला काल शिकवलेलं आहे. आता पहा या ठिकाणी मग तुम्हाला धन येते हे तुम्हाला कन्फर्म माहीत झाले, मग मायनसचा काही विचार करायचा इथं नाही. आता कटवायचं, कसं कटवायचं बघा, हे चार कटला, हे चार कटला, सहा एक सहा, सहा चौक चोवीस, चार एक चार, चार चौक सोळा, सगळं कटलं. वर मायनस सहा उरलंय आणि खाली चार उरलंय. तुम्हाला सांगितलं इथं मायनस मायनस आहे, काही विचार करू नका, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. काय उरलं मग, सहा भागिले चार उरलं. पुन्हा याचं संशोधित होते, कसं होते, याला दोन भागाते, बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा, म्हणजे तीन छेद दोन हे याचं उत्तर फायनल असेल. तीन छेद दोन हे याचं उत्तर फायनल असेल. कधी कधी तीन छेद दोन असते पर्यायामध्ये, तर कधी कधी सहा छेद चार पण असू शकते. दोन्ही उत्तर जरी आले पर्यायामध्ये तर आपला दोन्हीपैकी एक जरी निवडलं तरीही आपलं उत्तर त्या ठिकाणी येऊन जाते. अशा प्रकारे मुलांनो आज आपण व्यवहारी अपूर्णांकाचा भागाकार या ठिकाणी पाहिलेला आहे. सर्वांना समजला काय? छान.